यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते वाड्याचं उद्घाटन केलं. या
बघा बघा,
लांब हात आहेत की रे.
बसा खाली.
बसू काय?
मग
ए बसा बसा बसा.
ए, बसून घ्या, बसून घ्या.
आणि त्यावेळेस हा वाडा बनला.
शाबास.
अरे माणूस माणसाला भेटल्यावर माणूस की कधी विसरल का?
नाही
नाही नाही नाही
नाही नाही नाही.
का तुम्ही रोज माझ्या गरीबाच्या घरी येणार आहे?
नाही नाही.
नाही की.
कशाला येतोय?
अरे मी आता चहा पाजणार आहे.
हा.
माणसाने नेहमी जन्माला आलं तर माणुसकी कमवली पाहिजे.
कमवली पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
भाद्राचा बाप कसा होता?
नाही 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 नाही, चांगला होता नारायण.
आज तुम्ही लय लहान होता, विचारा भास्करला.
अरे तुम्ही रोप्या टोप्या रोज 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 5-50 माणसाची उठबस करत होता.
हा हा,
माझा बाप.
यांचा बाप.
ह्याचा बाप
हा, आणि मग त्याचं नाव घालवेन काय?
नाही
ए
ए तसं कसं
का
नाही नाही नाही.
का?
घालवेन?
ए
अरे बापानं 50 माणसाची उठबस केली तर तुम्हाला चौघाची उठबस मला आत्ता होत नाही का?
अरे का होणार?
नाही होणार?
अरे होणार.
तुम्ही तिथनं उठा, इकडे बसा.
हा?
काय?
जागा बेकार आहे, जनावर बांधत होतो मी.
ए बसा म्हणल्यावर बसा गेला का नो इकडं?
अरे काय बसायला का?
बसा बसा.
काही आपली उठबस चालू आहे.
नाही नाही
काय जन्मात मिळवायचं आहे?
नाही रे बाबा.
ए नावाजा सीजीच्या गावात दिल्या घेतल्या कुणाच्या जन्माला गेले?
गावा गावा
नाही नाही नाही
कोणाच्या नाही, कोणाच्या
माणसाने जन्माला आलं तर नाव कमवून मेलं पाहिजे.
पाहिजे.
भाद्राचा बाप कसा होता?
कसा?
तुम्ही लय बारक, विचारा की भास्करला,
अरे तुम्ही बारक होता रे रोप्या टोप्या.
हा हा.
त्याचा बादराचा बाप कसा होता माहित आहे का?
विचार याला.
रोज 5-50 माणसाची उठबस करत होता.
नाही नाही, म्हाताऱ्यानं कर्तबदारी गाजवली.
मग माझा बाप तसाच होता.
हा.
अरे बापानं 50 माणसाची उठबस केली तर तुम्हा चौघाची उठबस मला आत्ता होत नाही
का होत नाही?
होणार
का? नाही होणार?
होणार होणार.
चला तुम्ही तिथनं उठून इकडे बसा.
I I I I I I I I I Bhaskar, I I माझी तर कंबरच दुखायला लागली गड्या.
Mohan.
हे बघा, आपण विचार करा,
अरे पण ही चहाचं काय हाय का यात?
त्याच काय नाही आपल्याला रातभर इथनं उठून इकडं बसा आणि इथनं उठून इकडं बसा म्हणत.
हा
त्याच्या आधी आपण सुधरून राहावा.
काय?
हो बर
पायातलं काढा आणि हातात घ्या. आता जर तिथनं उठवलं का संगच आपण चौघांनी टाळू जोडा घालायचा.
ए ही बरोबर आयडिया काढली.
इथनं उठून इकडं बसा म्हणला,
हा
बर
खर.
आपल्याला कळत नाही. न्या कुठं आहे ते चपलीचं.
हा
काय जन्मात मिळवायचंय का?
काय नाही रे बाबा.
काय मिळवायचंय?
नाही नाही नाही
अरे माणसाचा जन्म म्हणजे एकदाच येणार आणि एकदाच जाणार.
जाणार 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 जाणार,
अरे जन्माला आलेला माणूस कधी तर मरणार.
मरणार मरणार.
अरे मरताना काय आपणाला माहित होणार आहे काय?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही.
म्हणून प्रत्येक माणसाने जन्माला आलं तर नाव कमवून मेलं पाहिजे.
कमवलं पाहिजे, कमवलं पाहिजे.
मेलं पाहिजे.
भाद्राचा बाप कसा होता?
असा
सुधरून राहावा बर का, सुधरून सुधरून राहावा.
आज तुम्ही लय बारक होता,
हा
अरे रोप्या टोप्या
विचारा भास्करला.
बर,
ए ही बरोबर आहे गाड्या.
रोज 5-50 माणसाची उठबस करत होता याचा बाप. हा
तुम्हालाच माहित होता.
त्याच्या पोटी जन्म घेऊन मी त्याचं नाव घालवीन का?
नाही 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 नाही,
तुम्ही रोज माझ्या गरीबाच्या घरी येणार काय?
नाही नाही नाही.
येणार आहे?
नाही की
अरे बापानं 50 माणसाची उठबस केली, तुम्हा चौघाची उठबस मला आता होत नाही का?
का होत नाही?
नाही होणार?
होणार संग.
तुम्ही तिथंच बसा.
उचलल्या काय रे कोणाच्या चपल्या ह्याने बिगर मापाच्या?
आयला त्यानं बघितलं काय राहतातलं?
अरे मवन, त्यांना ऐकलं बिकलं का आपलं?
हा?
अरे आता काय करायचं?
आता हे तोंडात धरून पळायचं पुण्याला.
काय रामोशाचा कुत्रा आहे वर.
तसं ना बा. ए ही बापाचं कट कर.
ए नंदा,
मग बसा की बायकोला बोलवतो, बसा बायकोला बोलवतो.
आ
काय जन्मात मिळवायचा भाद्राचा बाप काय
नाही नाही नाही, तुझ्या बापाला लावली काडी तुझ्या.
तुझ्या बापाला नरसिंगपूरच्या पुलात घातला.
बापानं 5-50 माणसाची उठबस केली, आमच्या तिघा तिघा चौघाची हागवं करायला लागला बरे. इकडून उठा इकडे बसा, इकडून उठा इकडे बसा. त्याचं काय आहे का यात?
हे सगळं आता बंद कर नंदन, बाकीची नाटकं बंद कर. बोलव तिला,
तिला
तुझ्या बायकोला,
का म्हणलं माझी बदली झाली.
तोंडाचं काढ नको रे.
तुझ्या बायकोला.
हा बायकोला बसा खाली, बायकोला बोलवतो.
हा.